नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण अक्षय तृतीया म्हणजे काय किंवा अक्षय तृतीया हा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. अक्षय तृतीया या दिवसाचे महत्त्व विशेष असून याबाबत काही मान्यता असल्याचे सांगितले जाते. तर ती काय? संपूर्ण मराठी वर्षात विविध प्रकारचे सण, उत्सव, व्रतवैकल्य साजरे केले जातात. भारतीय संस्कृती आणि परंपरा यातील सण, उत्सव किंवा व्रते ही केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक दृष्ट्या नाही तर वैज्ञानिक आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्वाची मानली गेली आहेत. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेचा दिवसही विशेष मानला जातो. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. यंदा दहा मे रोजी अक्षय तृतीया आलेली आहे. चैत्र गौरीच्या हळदी कुंकू समारंभाची सांगता याच दिवशी केली जाते. यावेळी सुवासिनींना हळदी कुंकू देऊन सौभाग्याचं वाण दिलं जातं. अक्षय म्हणजेच कधीही क्षय न पावणारी. या दिवशी जप, होम, दान इत्यादी अनेक पुण्यदायक कार्य केली जातात. ते अक्षय होतात, म्हणजे ज्याचा क्षय कधीही होत नाही, जो अविनाशी आहे त्यालाच अक्षय असं म्हटलं जातं. आपण जे काही कार्य या दिवशी करतो तर त्याचा क्षय कधीच होत नाही. म्हणून या दिवशी जास्तीत जास्त पुण्य प्राप्त करण्यासाठी दान पुण्य, होम हवन, पूजा विधी, व्रत वैकल्य अशी अनेक प्रकारचे कार्य केली जातात. या तिथीला परशुराम तिथी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी अन्नपूर्णा जयंती, नरनारायण जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती आणि हयग्रीव जयंती असते असे संबोधले जाते. तर या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजन केले जाते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात की या तिथीस करण्यात आलेले दान, हवन तसेच देव आणि पितर या प्रती केलेली कार्य कधीही व्यर्थ होत नाहीत किंवा नाश पावत नाहीत, ते कायम अविनाशी राहतात. आयुर्वेदातील औषधी वनस्पतीची लागवड या मुहूर्तावरच केली जाते, त्यामुळे त्याची वृद्धी अधिकाधिक होत जाते.
अक्षय तृतीयेस इक्षु तृतीया असे सुद्धा म्हटले जाते, तर ते का? जैन धर्मामध्ये या दिवशी व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. ऋषभदेव यांनी पूर्णत्व प्राप्त करण्यासाठी एक वर्षाच्या काळात अन्न पाणी ग्रहण केले नव्हते. व्रत समाप्तीनंतर त्यांनी हस्तिनापूरच्या श्रेयांस नामक राजाकडे उसाच्या रसाचे प्राशन केले होते. त्यानंतर त्या राजाच्या राज्यात अन्नधान्याची कधीही कमतरता पडली नाही किंवा त्याचा क्षय झाला नाही. यामुळेच अक्षय तृतीयेस इक्षु तृतीया असे सुद्धा संबोधले जाते. आता आपण पाहूयात की अक्षय तृतीयेला जे दान पुण्य केलं जातं तर त्याला एवढं महत्त्व का आहे? या तिथीला केलेले दान अक्षय राहते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा सुद्धा केली जाते आणि ती अक्षयी फलदायिनी होते असेही म्हटले जाते. हा सण उन्हाळ्यात येत असल्यामुळे या दिवशी पाण्याचा घडा, उन्हासाठी छत्री, पायात घालण्याचे जोडे किंवा मग चप्पल दान करण्याची प्रथा आहे. सूर्यवंशातील भगीरथ राजाने या दिवशी पृथ्वीवर भागीरथी म्हणजेच गंगा आणली होती अशी सुद्धा कथा आहे. अक्षय तृतीयेस दान करावे असा जो संकेत आहे किंवा परंपरा आहे ती आपल्या सर्वांकडेच पाळली जाते. या दिवशी केलेल्या दानाचे महापुण्य सांगणाऱ्या ज्या ज्या कथा पुराणात वर्णिल्या आहेत त्या माणसाच्या मनात दान करण्याची, त्यागाची भावना निर्माण होते. यासाठीच या कथा सांगितल्या जातात. तर या सणाच्या निमित्ताने दानाचे आणि त्यागाचे महत्त्व बिंबवण्याचा प्रयत्न सर्व धर्मांनी केलेला आहे. महाभारतात या अक्षय तृतीयेलाच महाभारताचं लेखन करण्याची सुरुवात झाली होती. असं म्हणलं जातं की अक्षय तृतीयेला कृतयुग संपून त्रेतायुग सुरू झाले असे मानले जाते. या दिवशी कृषी संस्कृतीचा पालक म्हणून बलरामाची पूजा होते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ हे अक्षय म्हणजेच न संपणारे असते असा समज आहे. साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी नवीन घरात प्रवेश करणे, नवीन वस्तू घेणे, मोठे आर्थिक व्यवहार करणे किंवा अनेक प्रकारची शुभ कामे या दिवशी आवर्जून केले जातात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घर खरेदी करणे किंवा सोने खरेदी करणे किंवा एखादा व्यवसाय सुरुवात करणे हे या अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून केली जाते. या दिवशी महर्षी व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केला अशी सुद्धा आख्यायिका आहे.
एक सदाचरणी दानधर्म करणारा व्यापारी होता. दुर्दैवाने त्याचा पडता काळ सुरू झाला. व्यापाऱ्याची स्थिती हलाखीची झाली. दारिद्र्य आले. त्याला कुणीतरी अक्षय तृतीयेचा महिमा सांगितला. पुढे अक्षय तृतीयेच्या दिवशी त्याने यथाशक्ती दानधर्म केला. त्या बळावर पुढील जन्मी तो मोठा राजा झाला. खूप यज्ञ केले, या राजसुख उपभोगले, पण अक्षय तृतीयेला त्याने केलेले पुण्य अक्षय पावले नाही, म्हणजेच अक्षय टिकले, अशी कथा भविष्य पुराणात आहे. वैशाख महिन्यातील तृतीयेला चंदन मिश्रित पाणी व मोदकाच्या दानाने ब्रह्म तसेच देवता प्रसन्न होतात. या दिवशी अन्न, वस्त्र, सोने आणि पाण्याचे दान केल्याने अक्षय फळाची प्राप्ती होते. या दिवशी जे काही दान केले किंवा करतो ते अक्षय होते, म्हणजे दान देणाऱ्याला सूर्यलोकाची प्राप्ती होते. या दिवशी जो उपवास करतो तो सुख समृद्धीने संपन्न होतो, अशी सुद्धा या अक्षय तृतीयेची माहिती आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा भाग हा अक्षय तृतीय, यालाच कळसे असे सुद्धा म्हटले जाते. आणि आपल्या घरातील जे पितर स्वर्गात गेलेले आहेत किंवा जे देवाज्ञा झालेले आहेत तर त्यांची सेवा करण्याचा किंवा त्यांच्या प्रित्यर्थ आपण जेवू खाऊ घालणे किंवा त्यांची पूजा करणे हा सगळ्यात मोठा सण आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांसाठी दानपुण्य केलं जातं, होम हवन केलं जातं, पूजा केली जाते किंवा मग पितरांना गोडाधोडाचं जेवण दिलं जातं. थोडक्यात काय तर या दिवशी पितरांची पूजा करण्याचा खूप महत्त्वाचा सण म्हणजेच अक्षय तृतीया म्हणून संबोधला जातो. तर या दिवशी संपूर्ण शुभ कामे तर केलीच जातात, पण सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजेच पितरांची पूजा करणे, होम हवन करणे, दानपुण्य करणे किंवा मग त्यांना गोडाधोडाचं जेवण करणे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग अक्षय तृतीयेला केला जातो. थोडक्यात काय तर या दिवशी जे काही आपण चांगलं काम करतो, दानपुण्य करतो, तर ते अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेली पूजा, होम हवन, दानपुण्य हे कायम अक्षय पद्धतीने टिकून राहते, त्याचा कधीही क्षय होत नाही. त्यामुळे या दिवशी जास्तीत जास्त चांगली कामे केली जातात, शुभ कामे केली जातात. या दिवशी कोणतेही वाईट काम केलं जात नाही, कारण त्या दिवशी जे काही कार्य कराल ते कायम टिकून राहील. म्हणून या दिवशी सगळ्यात महत्त्वाचे दानपुण्य किंवा व्रतविधी केले जातात. तर ही संपूर्ण अक्षय तृतीयेची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.